तर राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि मी तुम्हाला काय मशीन दाखवत आहे. ही आहे शालूबाई.
राम राम मित्रांनो, मी आहे शालू. हो का मग चालू. अहो, कुठून मालक, कुठं जायचंय कामाला? मग कसे आहे तुम्ही?
मालकाचा पण झालाय सीझन चालू, रोज रोज येतोय दुकानात भाऊ.
मग बरं आहे का अण्णा?
मालक, दुकानावर या. राम राम मालक.
अरे बापरे, अण्णा पण झाले खुश.
राम राम मित्रांनो, मी आहे गण्या. कसं आहे तुमचं? बरं आहे का?
मग मी पण देवपूजा केली. मग काय, सखूबाईला घेऊन चाललो होतो पत्रे फिट करायला. मग काय, निघालो कामावर. इथं आलो होतो. मग काय, पाईप बिप कटिंग बिटिंग केले. मग काय, दिले जोडून, जोडले. मग काय, आता दरवाजा बनवायचा होता. दरवाजाचं माप घेतलं, लगी लागलो दरवाजा करायला. फ्रेमिंग झाली तयार. वेल्डिंग मारता मारता आली होती मला ताण. मग पाणी पिऊन आलो, मग परत झालं सुरू. मग काय, दरवाजा पण झाला फायनल. मग काय, पत्रा पण कट करून लावला आहे. मग शेड पण झालं फायनल. मग काय, मी दुसऱ्या पण कामाला गेलो निघून. आलो होतो इथं गेट फिट करायला. मग काय, झाला होता टाईम, वाजले होते 5. 5 वाजता म्हणलो लय दमलो होतो. मग काय, व्हिडिओ काढायलाच वेळ नाही भेटला. केला मग गेट तयार. मग काय, घरी आलो होतो, घेतले आपला माईक, आपल्या सगळे इक्विपमेंट्स विकत घेतले, बसलो होतो चाफीत. मग काय, दाखवतो तुम्हाला आता कसं कसं काय काय. हे आहे आपल्या गाडीला स्टँड मोबाईलचं व्हिडिओ काढायसाठी. हे आहे आपलं सेल्फी स्टिक, ही पण व्हिडिओ काढायला घेतलं आहे आपण नवीन. एवढं पडलं आपल्याला 650 रुपयाला. कसं आहे आपलं जुगाड. मग माईक पण घेतला होता. माईक पण मग आपण यूज करून बघितला, तो पण होता जोऱ्यात. मग काय, मग निघालो कंपनीत. कंपनीत आलो, केलं स्टँड फिट, मग निघालो घरी. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. फॉलो करायचं विसरू नका मित्रांनो. चला, राम राम. भेटू पुढच्या आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
We've been waiting for so long. We've been waiting for this.